पाणी गरम करण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत गुरुकृपा वॉटर हीटर.
मान्सून ऑफर, फक्त 1299 रुपये.
8 ते 10 सेकंदात पाणी गरम करते.
कोणत्याही प्रकारच्या पाण्यासाठी उपयुक्त.
एक युनिटमध्ये 60 ते 70 लिटर पाणी गरम करते. सुरक्षेच्या दृष्टीने ISI प्रमाणित थर्मोटेस्ट आणि एलिमेंट कॉईल.
12 महिने वॉरंटी.
संपूर्ण भारतामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध.
फॅक्टरी ते थेट ग्राहक.
आता गरम पाण्यासाठी जास्त वेळ आणि पैसे खर्च करण्याची गरज नाही.
ऑर्डरसाठी संपर्क 7796987276.
पत्ता: खंजिरे इंडस्ट्रीज रोड, डेक्कन प्रोसेस जवळ, धनगरमाळ, बाळूमामा मंदिराच्या शेजारी, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड सन्मित्र चौकातील सार्वजनिक स्वच्छतागृह कुलूप बंद. कुरुंदवाड येथील सन्मित्र चौक परिसरातील सार्वजनिक स्वच्छतागृह गेल्या काही दिवसापासून कुलूप लावून बंद अवस्थेत आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजासाठी बांधण्यात आलेली ही सुविधा सध्या उपयोगात नसल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागतोय.
गेली 60 ते 70 वर्षे या परिसरात असणारे स्वच्छतागृह जीर्ण झाल्याने ते पाडून नवीन 6 महिन्यापूर्वी बांधण्यात आले खरे, पण याचा उपयोग अद्यापही लोकांच्या सोयीसाठी करण्यात आला नाही. कुरुंदवाड येथे आठवडी बाजार तसेच रहदारी मोठ्या प्रमाणात असून महिला, ज्येष्ठ नागरिक व लहान मुलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृहाची अत्यंत गरज आहे. मात्र स्वच्छतागृह बंद असल्यामुळे अनेकांना अन्यत्र जाण्याची वेळ येत आहे. खास करून आठवडी बाजार दिवशी महिला भाजीपाला विक्रीसाठी कुरुंदवाड येथे येत असतात, पण त्यांची स्वच्छतागृहाअभावी कुचंबना होत होती. त्यामुळे येथील स्वच्छतागृह असून खोळंबा, नसून घोटाळा अशी अवस्था झाली आहे. या बांधलेल्या स्वच्छतागृहाचे उद्घाटन कोणा आमदार खासदारांच्या हस्ते होणार आहे की काय, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. दरम्यान येथील नागरिक, बाहेर गावातील प्रवासी तसेच भाजीपाला विक्रीसाठी येणाऱ्या व्यापाऱ्यांना लघुशंकेसाठी जायचे कुठे, असा प्रश्न पडू लागलाय. याकडे मुख्याधिकारी व संबंधित विभागाने तातडीने लक्ष देऊन स्वच्छतागृह सुरू करून लोकांची होणारी गैरसोय टाळावी, अशी मागणी नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सचिन बिरोजे, कुरुंदवाड.